ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
ते रात्री नऊ वाजेपर्यंत आयोजित केले आहे. त्यासाठी प्रवेश विनामूल्य आहे. रचना दोन हजार चोवीसचे मुख्य प्रायोजकत्व स्टेट बँक ऑफ इंडिया, कालिका स्टील, परफेक्ट हाऊस private limited यांनी स्वीकारलेले आहे. आपल्या स्वप्नातील घर शोधणारे तसेच रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करून आपल्या पैशाचा ऑफ इंडिया सातारा शाखा स्थापनेचे हे चौतावीस चौतीसावे वर्ष साजरे करत आहे. येणारा काळ सातारा शहर व लगतच्या भागामध्ये रिअल इस्टेटसाठी, बांधकाम व्यवसायासाठी सुवर्णकाळ असेल असे जाणकारांचे मत आहे. सातारा व आजूबाजूच्या भागामध्ये चालू असलेले व नियोजित असलेले महत्वाकांक्षी शासकीय प्रकल्प, त्यामुळे सातारा शहराची लोकसंख्या देखील झपाट्याने वाढत आहे. येणाऱ्या उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणुकीकरता सातारा शहर व परिसर हा भाग गुंतवणूकदारांना पर्वणीच ठरणार आहे. रचना दोन हजार चोवीस हे प्रदर्शन म्हणजे केवळ इमारतीची खरेदी विक्री करण्याचे केंद्र नसून आपल्या घरासाठी लागणारे इंटिरियर डिझाईन मटेरियल, मार्केटमध्ये येणारे नवे नव नवनवीन तंत्रज्ञान, प्लंबिंग, किचन, गार्डन याकरिता लागणाऱ्या अनेक आकर्षक संकल्पना या सर्वांना सर्वांची एकाच ठिकाणी मिळण्याची केलेली ही परिपूर्ण व्यवस्थाच आहे. नवीन सरकारी धोरण धोरणानुसार बँकेकडे जमा होणारे भरपूर भांडवल हे कमीत कमी व्याजदराने खरेदीदारांना पुरवले जाणार आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत जास्त वाटणारे व्याजदरही हळूहळू कमी होणार आहे. रचना दोन हजार चोवीस या वास्तू प्रदर्शनात अनेक बांधकाम व्यावसायिक अनेक आकर्षक योजनांसह सहभागी होणार आहेत. त्यामुळे घर घ्यावयाची हीच योग्य वेळ आहे. रचना दोन हजार चोवीस या प्रदर्शनामध्ये सुमारे शंभर स्टॉलची उभारणी केलेली असून builders projects, kitchen equipment, electrical accessories, innovative building materials, swimming pool, garden, fitness equipments अशा विविध पर्यायांनी हे प्रदर्शन परिपूर्ण असेल. रचना दोन हजार चोवीस हे प्रदर्शन अतिशय भव्य आणि हायटेक होण्यासाठी सातारा सेंटरचे सर्वच सभासद अतिशय मेहनत घेत आहेत. सातारा जिल्हा परिषद ग्राउंड येथे हे प्रदर्शन आयोजित केले जाणार आहे.
सातारा शहर, तालुका व जिल्हा तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून बांधकाम क्षेत्राशी निगडीत सर्व क्षेत्रातून चार दिवस किमान अडीच ते तीन लाखापेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन प्रदर्शनास भेट देत असतात व यापुढे देतील असे आयोजक समितीचा अंदाज आहे. सुमारे शंभर ते सव्वाशे करोड रुपयाची उलाढाल या प्रदर्शनातून होईल असा आम्हाला विश्वास आहे. ना नफा ना तोटा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून सातारा सेंटरतर्फे हे प्रदर्शन आयोजित केलेले आहे. सर्व सभासद प्रसंगी स्वतःची कामे बाजूला ठेवून या प्रदर्शन प्रदर्शनासाठी प्रचंड मेहनत घेऊन हा व्यवसाय ऊर्जितावस्थेत येण्याकरिता व खरेदीदारांना आपल्या पैशाचा पुरेपूर मोबदला व समाधान मिळावे यासाठी कार्यरत असतात. रचना दोन हजार चोवीस मध्ये स्टॉल बुकिंगसाठी संपर्क निलेश पाटील व मंगेश लावण, मोबाईल सांगायची गरज आहे की यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन बिल्डर असोसिएशनतर्फे बिल्डर असोसिएशन सातारा सेंटरतर्फे करण्यात येत आहे.
नाही काय.
एवढे दोन शब्द बोलतो, संपवतो.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
आमचे बिल्डर असोसिएशनचे president, national president यांच्या
President, national president, vice president आणि स्टेट चेअरमन.
म्हणजे आप- आमच्या अ, ह्याचे जे अधिकारी आहेत मेन बिल्डर असोसिएशनचे, तीच लोक उद्घाटनाला असतात.
केले
आणि कचरा परत तसाच बस बसतो आणि नंतर परत ते दरवर्षीचा ते प्रकार आहे की कचरा तसाच
नाही, त्याची व्यवस्था पूर्णपणे होणार.
आता आतापर्यंत आतापर्यंत रचनाचं रेकॉर्ड आहे बिल्डर असोसिएशनचं की तिथं कागदाचा एक कपटा पण आमचं कुठं शिल्लक राहत नाही.
राहतो आणि निघून जातात प्रत्येकजण.
ते नाही, कधीच
दुसऱ्या दिवशी पेपरला बातम्या वगैरे येतात की बाबा
नाही
नाही.
ते पहिला अगोदर जाब विचारला
आतापर्यंत
नाही, आतापर्यंत
पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
आता पण तुम्ही रचनाचं ह्याच्यातलं कुठलेही काढून दाखवा, त्यातला शेवटचा एक कपटा पण आम्ही ठेवत नाही. कचऱ्याची विल्हेवाट नगरपालिकेतर्फे आणि आमच्यातर्फे ही पूर्ण व्यवस्था व्यवस्थापन आम्ही केलेलं आहे ऑलरेडी.
मटेरियल.
आम्ही वेळोवेळी ते त्यासाठी आंदोलन केलेले आहेत, धरणे आंदोलन आमचे झालेले आहेत. त्यानंतर कंपन्यांशी पण आम्ही बोलतो या विषयावर आणि वर स्टेट लेवलला मिनिस्टर लोकांशी पण बोलून त्यांना पण निवेदन दिलेले आहे. आणि प्रत्येक ज्या बिल्डरची समस्या आहे त्याच्या पाठीमागे बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया, Maharashtra आणि सातारा सेंटर हे पूर्णपणे उभे आहे. आले.
आलेले नाहीत का?
सांगायला ठीक आहे हो, सांगितलं तुम्ही वाढती गुंडगिरी, खंडणी वगैरे त्याच्यावर कधी निवेदन दिले किंवा खंडणीच्या बाबतीत त्रास दिला जातो?
तुम्हीच कव्हर केलेले. नाही, शंभर शंभर टक्के.
एस पीला कधी भेटलाय तुम्ही? जर असेल तर मला सांगा की बाबा आली बातमी, बाबा मी दिलेली आहे.
शं आता आपल्या जेव्हा प्रतापसिंहनगरचं हे झालेलं होतं तेव्हा सगळे आमचे बिल्डर असोसिएशनचे त्याच्या पाठीमागे उभे होते, दुसरे कोण होते? आणि मागच्या वेळेला आमचे जे धरणे आंदोलन आणि हे झाले तर तुम्हीच लोकांनी कव्हर केले, तुम्हीच दाखवलेले आहेत.
हो, बघा
बहुतेक ते त्यावेळेला नसतील, बाकी बाकीचे सगळे होते पत्रकार.
तिथं प्रेस कॉन्फरन्स आहे बिल्डर असोसिएशन.
कलेक्टर ऑफिसच्या बाहेर आम्ही उपोषणाला बसलो होतो, एकदा बांधकाम भवनच्या इथं आम्ही बसलो होतो, सगळीकडे बसलो होतो सगळीकडे.
होतंय. त्याच्यामुळे आम्ही असं लाईमलाईटमध्ये कधी राहत नाही. राजकीय आमच्याकडे कधी कुणी पुढारी नसतो, कुणी नसतं. आता राजकीय असलं की तुम्ही लोक पण त्याला जास्त कव्हरेज देता असं होतं. पण आमचं असोसिएशन पहिल्यापासून पाळत आलं की राजकीय आपल्याला कुणी हे, पुढारी पण आपल्याला बोलवायचे नाहीत आणि राजकीय कुठल्याही एक ह्याची बाजू त्याची बाजू असं बिल्डर्स असोसिएशन कधी करत नाही. आमच्यातले बिल्डर्ससुद्धा बिल्डर्स असले, एकमेकाचे प्रोजेक्ट चालू असले तरी आमच्यात खूप मैत्रीपूर्ण वातावरण असतं. यांच्याकडे एखादा जर ग्राहक आला आणि त्यांच्याकडे त्या भागात फ्लॅट नसेल तर तो लगेच आम्हाला कोणाला तरी रेफर करतो की तुझी स्कीम चालू आहे का असं. त्याच्यामुळे आमच्यात जी काय एकी आहे सातारा शहरात बिल्डर्स असोसिएशनची, ती खरोखर तशी वाखाणण्यासारखी आहे. भेट द्यायला येतात, त्यांचा आम्ही उचित सत्कार करतो, स्वागत करतो. दोन्ही महाराज साहेब येतात किंवा सातारा जिल्ह्यातले जे आमदार वगैरे आहेत ते सुद्धा येतात. फक्त उद्घाटनाच्या वेळी आम्ही एक पाळलेलं की नॅशनल आमचे जे पदाधिकारी आहेत, नॅशनल प्रेसिडेंट असतात, त्यांना आम्ही शक्यतो बोलवतो आणि अतिशय व्यवस्थितपणे मॅनेज केलेलं हे प्रदर्शन असतं. तुम्ही बघितलं असेल इतर प्रदर्शनं पण बरेच होतात. बऱ्याचशा वेळा आतमध्ये धूळ असते, आतमध्ये गर्दी असते, आतमध्ये बरेच प्रॉब्लेम येतात. आमचं प्रदर्शन कधी तुम्ही जुने फोटो बघून बघा, अतिशय ऐसपैस असतं.
लक्ष असणार ना, लक्ष असणार.
आता दुर्दैवाने दुर्दैवाने फक्त काय झालं, आपल्याकडे जागेची खूप कमतरता झाली आहे. पूर्वी सैनिक स्कूल ग्राउंडवर भरवलं होतं, आता सैनिक स्कूल ग्राउंड राहिलं नाही, दुसरं कुठलंच ग्राउंड नाही आहे. त्यामुळे झेडपीला आता काय झालं, झेडपीला साईडने ते झाडं वगैरे लावल्यामुळे थोडीशी जागा जरा कमी झाली, त्यामुळे पार्किंग थोडंसं ॲडजस्ट करून ते करायला लागणार आहे. असतं, सगळीकडे कार्पेट असतं, कुठेही धूळ नसते. जे कोण स्टॉल धारक असतात त्यांच्या त्यांच्या सोयी सुविधांचा बिल्डर्स असोसिएशन अतिशय व्यवस्थित काळजी घेते. कुणालाही तिथे त्रास झालेला नाही आहे, आतापर्यंत कुठलाही वाईट इन्सिडन्स घडलेला नाही आहे. तेवढं आम्ही अगोदरच त्याची काळजी घेतलेली असते. एखाद्या वेळी चुकून झाले असेल.
तो नाका तो
नाही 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 एक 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 हा
एक मिनिट, एक मिनिट.
मलाच अडवलं होतं.
नाही नाही शक्यच नाही, कारण ते तेवढ्यासाठी इथं लिहिलेलं आहे आम्ही की सर्वांसाठी मोफत असेल.
अहो, मलाच अडवलं होतं.
प्रत्येक नाही नाही तुम्हाला कसं अडवेल,
नाही,
अडवायचं काही कारणच नाही.
शक्यच नाही. अडवायचं कारणच नाही तिथं, फक्त नाही
हो, मला आत जायचं नाही.
कशासाठी काय कारण?
नाही, एखाद्या वेळी एखाद्या वेळी संपली असेल तर सांगितलं असेल, साहेबांनी सांगितले की नऊ नंतर
शक्यच नाही. हां, वेळ वेळ संपल्यावर आपण
असं काय असेल?
असं झालं असेल, बाकी तसं कोणालाही रिस्ट्रिक्शन
बंद करू शकतो किंवा
असं काय आहे का?
नाही.
कामगारांचं मध्यमवर्गीय आहे सातारसाठी.
आता आमची घरं कोण बांधणार? गवंडी बांधणार.
आता परवाच आम्ही कामगारांसाठी आरोग्य तपासणी शिबिर दोन महिन्यांपूर्वीच घेतलेलं होतं. त्यांची काळजी घेण्याचं काम आम्ही करतो.
बिल्डर लोकांचं नाही आहे, बिल्डर्स आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत, सप्लायर्स आहेत, हे सगळ्यांचं बिल्डर असोसिएशन आहे.
तीन चार प्रकार असे घडलेले आहेत.
त्यामुळं सगळ्या प्रकारचे लोक आपल्या ह्याच्यात सामील आहेत आणि प्रत्येकासाठी हे प्रदर्शन खुलं आहे आणि विनामूल्य आहे. बाकी तुम्ही जर पुण्यात गेला, सांगलीला गेला तर परवा सांगलीला पण झालं, याला एंट्री फी असते. आपल्या याला कुठलीही एंट्री फी आपण ठेवत नाही, कारण हे आपल्या बिल्डर लोक, कॉन्ट्रॅक्टर लोक आणि आपले इथले ग्राहक यांच्यासाठी आपण हे आयोजित केलेलं प्रदर्शन आहे.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Builder असोसिएशनचा, बिल्डरांचा नाही.
दोन दोन ना नफा ना तोटा हे रचना एक्झिबिशनसाठी लिहिलेलं आहे.
आणि एक्झिबिशनमध्ये
मध्ये रात्री नऊ पर्यंत ते काम करत असतात. एकदा कधीतरी दोनदा चहा प्यायला ते थांबतात. तेच आपला मराठी माणूस बघा, मराठी सुतार घेतला तो येतो उशिरा,
आणि आपण आता अंगावर दिलेलं असतं काम, त्यामुळे ज्याला परवडतं तो घेतो.
तो पण आहे. उपलब्ध जे कामगार आहे ना, तो कामगार पुरेसा नाहीच आहे आपला. मराठी कामगार जो म्हणताय ना तुम्ही, तो तेवढा तेवढा सफिशियंट प्रमाणात नाहीच आहे.
तेवढे नाहीच
त्यामुळे हे बाहेरचे लोक घ्यावेच लागतात आणि मोठे प्रोजेक्ट असतील तर त्याला टाइम शेड्यूल पण असतं. त्यामुळं बाकीच्या पण गोष्टी
त्यांना तुम्ही विनंती, या रचना प्रदर्शनाला जास्तीत जास्त कव्हरेज द्यावं, जास्तीत जास्त प्रसिद्धी होईल, जिल्ह्यात प्रसिद्धी होईल, थोडंसं आजूबाजूला प्रसिद्धी होईल. असं तुम्ही सर्वांनी जर सहकार्य सर्वांनी सहकार्य केलं तर बिल्डर्स असोसिएशन आपली ऋणी असेल.
आपल्या सहकार्याची गरज आहे.
सर्वच पत्रकारांनी इथं जे काही प्रश्न उपस्थित केले ते खूप सूचक आणि बरोबर होते. आता आपण या प्रद आपण जी पत्रकार परिषद बोलवली आहे, हे रचना प्रदर्शन काय हेतूनी बिल्डर्स असोसिएशन करत आहे हे सांगण्यासाठी आणि यामध्ये कुणाकुणाची इन्व्हॉल्वमेंट आहे यासाठी.
दोन परप्रांतीय कामगार असतील किंवा आपला जो प्रश्न आहे कन्व्हेन्सच्या संदर्भात, याच्यामध्ये तुमची खूप मोठी मदत लागणार आहे. या याच्यामध्येच असं नाही, जगताप साहेबांनी सांगितलं की रेटच्या याच्यामध्ये, तर रेटचं कार्टलायझेशनमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची रोड मिनिस्ट्री गडकरी साहेब स्वतः परेशान आहेत, स्वतः परेशान आहेत की हे सिमेंटवाले कार्टेलिंग करतात. आजची जी कॉस्ट आहे, मला सांगायला अत्यंत वाईट वाटतंय की आम्ही ज्या फेजमध्ये जी कॉस्ट आहे ती कन्स्ट्रक्शनच्या कॉस्टपेक्षाही प्रीमियमच्याही कॉस्ट खूप मोठ्या झाल्या आणि हे सगळं गव्हर्नमेंट ओरिएंटेड आहे. तुमचा जो प्रश्न आहे ना डीम्ड कन्व्हेन्सचा, तो गव्हर्नमेंट ओरिएंटेड आहे. सातबारावर डिक्लरेशन डीड केल्यानंतर ओनरशिप ऍक्ट खाली नोंद व्हायला काहीच अडचण नाहीये, पण तसा जी आर नाही आणि आमचा संबंध फक्त जमिनीशी आहे, त्याच्या वरच्या हे क्षेत्राशी नाही आहे. आता ह्याकडे एवढा मोठा रेव्हेन्यू देणारा सेक्टर जो आहे याच्याकडे शासन गांभीर्यानं पाहतं असं मला आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तर अजिबात गांभीर्यानं पाहत नाही, ज्याच्यामध्ये मोठा रेव्हेन्यू आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या गरीब श्रीमंत लोकांचा सहभाग आहे किंवा गरीब श्रीमंत लोकांचं जीवनमान अवलंबून आहे. शासनाचा दृष्टिकोन याच्याकडं अजिबात चांगल्या पद्धतीने नाही. कारण ही मंडळी कशी आहेत, जसं साहेब म्हणतात की तुम्ही म्हणता की आम्ही श्रीमंत आहोत, आम्ही किती श्रीमंत आहोत आम्हालाच माहिती आहे, तुम्हाला नाही सांगता येणार <laughs> खरी परिस्थिती. कारण ह्या सगळ्या प्रोसेसमधून जाताना खूप ताण होतो. तर ह्याच्यासाठी तुमची खूप मदत लागणार आहे, पण याच्यासाठी एक वेगळ्या फोरमवर आपण सगळे मिळून ठरवा. बिल्डर्स असोसिएशन याच्यामध्ये या सगळ्या प्रश्नांची उकल शासनाने कशी करायला पाहिजे आणि कशी नाही करायला पाहिजे याचं देतो. याचं कव्हरेज साताऱ्यातून आमच्या ठोके साहेबांच्या बिल्डर्स असोसिएशनच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात जाऊ द्यात. साहेब सांगतो त्याचं क्रेडिट तुम्हाला सगळ्यांना मिळेल. आम्ही त्याचं सगळं बॅकअप द्यायला तयार आहोत आणि तेवढी इंटेलिजन्सी महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये चांगली आहे हे मात्र मी ठासून सांगतो तुम्हाला. तर आत्ता हा प्रश्न नका घेऊ, आपण नंतर घ्या. आणि त्याची लोकांना माहिती व्हायला पाहिजे. खूप सारी टेक्नॉलॉजी आली त्याची लोकांना माहिती व्हायला पाहिजे. दोन नंबरचा विषय, एकत्रित येण्यानं एकमेकांच्या विषयीचं कोण काय करतं कोण काय करतं हे वन स्टॉप एका रूफ खाली सोल्युशन निघतं. मगाशी ठोके साहेब म्हणाले ना नफा नो तोटा काय, यातल्या आमच्या सगळ्या टीम मेंबरचे दोन महिने वाया जात असतात स्वतःच्या धंद्यातले.
संस्थेला काही फायदा होत नाही, कारण की मिळवतानाच आम्हाला ते जुळवतानाच खूप अडचण असते. एवढ्या हायटेक लेवलला आणि चांगल्या लेवलला करतो. टॉयलेट्स असतील, स्वच्छता असतील, धूळ असेल, पार्किंग असेल, कंजेशन नाही येता कामा, एका वेळेस क्राऊड नाही येता कामा, क्राऊड मॅनेजमेंट, या सगळ्यावर थॉट प्रोसेसनी खूप विचार झालेला आहे यापूर्वीपासून. म्हणजे पूर्वीपासून आम्ही करत आलेलो आहे, प्रत्येक वेळी सुधारणा करतोय आणि एका चांगल्या लेवलला नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर याला तुमचं सहकार्य आणि पाठिंबा जेवढा मोठा मिळेल आणि तुमचे जे सगळे प्रश्न आहेत त्या मी सांग ठोके साहेबांच्या वतीने शंभर टक्के सांगतो की बिल्डर्स असोसिएशन आपली एक इंटरॅक्टिव्ह मिटिंग करू, एक जेवण करू आणि त्यामध्ये क्लीन कट सगळ्या प्रश्नांची चर्चा करू आणि तुम्हाला आम्ही ब्रीफ देतो, तुम्ही मोठ्या कॅनव्हास खाली हे मांडा. रेरा रेरा रेराचं नाटक आहे, ते रेरा नाटक वेगळं करतंय. तुम्हाला स्पष्ट सांगतो की रेरा अत्यंत सोपा होता. महाराष्ट्रातल्या सगळ्या I S अधिकाऱ्यांनी हा रेरा खूप कॉम्प्लिकेट करून ठेवलेला आहे, विनाकारण, काही गरज नाही. आता हे सगळं तुम्हाला ह्या मीटिंगला नाही सांगता येणार, आपण नंतर बोलू.
धन्यवाद.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली. साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंग्राळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.